नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत Maha TET म्हणजे महाराष्ट्र राष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत आवश्यक, महत्त्वाचे आणि आवश्यक असणारे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयातील मधील बाल्यावस्था आणि त्यांचा कालावधी किती असणार आहे या व्हिडिओमार्फत आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अवस्था आहे आणि कालावधी. पहिला आहे शैशवावस्था, एक महिने ते दोन वर्ष. त्यानंतर बाल्यावस्था दोन वर्ष ते सहा वर्ष. तिसरं किशोरावस्था सहा ते नऊ किंवा नऊ ते बारा वर्षापर्यंत मानली जाते. पौगंडावस्था ही बारा ते चौदा वर्ष. कुमारावस्था चौदा ते एकवीस वर्ष. तारुण्यावस्था ही एकवीस ते चाळीस वर्ष. प्रौढावस्था ही चाळीस ते साठ वर्षापर्यंत आणि वृद्धावस्था ही साठ वर्षे ते मृत्यूपर्यंत अशी धरली जाते. तर ही होती बाल्यावस्था, अवस्था आणि कालावधी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.